नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आज आपण इयत्ता 9वीच्या इतिहास विषयातील दुसऱ्या प्रकरणाचा दुसरा भाग भारत 1960 नंतरच्या घडामोडी या प्रकरणाचा आपण दुसरा भाग बघणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो, हा आपला Education and Sports Live या यूट्यूब चॅनलला आपण अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळच असलेले बेल आयकॉनचे बटन दाबा आणि जास्तीत जास्त आपल्या बंधू भगिनींना ही पोस्ट शेअर करा. तुम्ही सबस्क्राईब केल्याने तुम्हाला आमच्या या चॅनलवरच्या सर्व व्हिडिओ क्लिप्स नोटिफिकेशनमध्ये दिसतील आणि तुम्हाला त्या सहज उपलब्ध होतील, त्यामुळे सबस्क्राईब करणे आवश्यक आहे. चला तर मग आपण बघूया भारतीय अर्थव्यवस्था. अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण, आर्थिक स्वावलंबन आणि सामाजिक न्यायासह समाजवादी समाजरचना ही भारताच्या स्वातंत्र्यापासूनच भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये राहिलेली आहेत. म्हणजे देश स्वतंत्र झाल्यापासून सरकारने अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण केले, आर्थिक स्वावलंबन, सामाजिक न्याय हे जपत असताना समाजवादी समाजरचनाही निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हे आपल्या अर्थव्यवस्थेचे वैशिष्ट्य आहे, हे लक्षात असू द्या. स्वातंत्र्यापासूनच भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये राहिली आहेत. भारताला उद्योग उभारून आधुनिकीकरण आणि स्वावलंबन प्राप्त करायचे होते. उद्योग उभारून आधुनिकीकरण आणि स्वावलंबन प्राप्त करायचे होते, हे लक्षात घ्या. पॉईंट्स लक्षात ठेवत चला. नियोजनाच्याद्वारे सामाजिक न्यायासह आधारलेली अर्थव्यवस्था अस्तित्वात आणायची होती. म्हणूनच योजना आयोग करण्यात आला आणि पंचवार्षिक योजना सुरू करण्यात आली. हे लक्षात असू द्या. योजना आयोग आणि पंचवार्षिक योजना याच्यातून आर्थिक उन्नतीकडे भारत जाऊ लागला. 1991मध्ये नरसिंहराव सरकारने आर्थिक सुधारणा घडवून आणण्यास प्रारंभ केला. या आर्थिक सुधारणांना आर्थिक उदारीकरण असे म्हणतात. आर्थिक सुधारणांनाच आर्थिक उदारीकरण असेही म्हणतात.
भारताची आर्थिक व्यवस्था या धोरणामुळे भरभराटीस आली. भारतातील परकीय गुंतवणूक वाढली. उद्योग, वैज्ञानिक क्षेत्रातील कुशल व्यावसायिक भारतीयांनी भारतीय अर्थव्यवस्था सुधारण्यास मदत केली. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील उद्योगांनी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण केल्या आणि 1991 नंतर झालेल्या या बदलांचे वर्णन जागतिकीकरण असेही केले जाते. जागतिकीकरण म्हणजे बघा, भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये कोणती आहेत तर हे लक्षात असू द्या. भारतीय अर्थव्यवस्थेचे वैशिष्ट्य म्हणजे अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण केले, आधुनिकीकरण, आर्थिक स्वावलंबन, सामाजिक न्याय आणि समाजवादी समाजरचना ही भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये आहेत. आता समाजवादी समाजरचना म्हणजे काय, तर शेती, कारखाने, व्यापार इत्यादी उत्पादन साधनांवरील खाजगी मालकी रद्द करून शासनाची म्हणजेच समाजाची मालकी प्रस्थापित करण्यासंबंधीचा विचार म्हणजेच समाजवाद होय. भारताने लोकशाही समाजवाद स्वीकारला आहे. लोकशाही समाजवादात न्याय, समता, सहकार्य आदी मूल्यांवर भर दिलेला असतो, हे लक्षात असू द्या. आता आपण बघूया पंचवार्षिक योजना. पंचवार्षिक योजना ह्या कशासाठी, काय करतात पंचवार्षिक योजना, कशामुळे आपल्याला अर्थव्यवस्थेत काय भर पडली पंचवार्षिक योजनेमुळे, तर उद्योगधंदे उभारून आधुनिकीकरण आणि स्वावलंबन प्राप्त करणे हे भारताचे उद्दिष्ट होते. तसेच नियोजनाद्वारे सामाजिक न्यायावर आधारलेली अर्थव्यवस्था आणायची होती आणि भारताने नियोजन आयोगाची स्थापना करून पंचवार्षिक योजना पद्धती सुरू केली. हे लक्षात असू द्या. पंचवार्षिक योजना का सुरू केली तर यामुळे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आर्थिक उदारीकरण करण्यात आले. आर्थिक उदारीकरण, आर्थिक उदारीकरण काय आहे तर नरसिंहराव सरकारने 1991 साली आर्थिक उदारीकरणाचे धोरण स्वीकारले. या धोरणामुळे झालेल्या बदलांना जागतिकीकरण असेही म्हटले जाते. आता या आर्थिक उदारीकरणाचे परिणाम काय झाले तर आर्थिक उदारीकरणामुळे भारताची आर्थिक व्यवस्था भरभराटीस आली. भारतात परकीय गुंतवणूक वाढली, परदेशातून येणारी गुंतवणूक वाढली आणि वैज्ञानिक क्षेत्रातील प्रगतीमुळे अर्थव्यवस्था सुधारण्यास मदत झाली. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध झाल्या. ह्या गोष्टी ह्या आर्थिक उदारीकरणातून झाल्यात हे लक्षात असू द्या. विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रातही भारताने मजल मारायला सुरुवात केली. भारताने स्वावलंबनासाठी जे प्रयत्न केले त्यात दोन महत्त्वाच्या घटनांचा समावेश करता येईल. त्या म्हणजे 1965मध्ये सुरू झालेल्या हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan होते. ही एक महत्त्वाची घटना. आणि दुसरी घटना डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या दुग्धोत्पादनातील सहकारी चळवळीच्या प्रयोगाने भारतात दुधाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढले. यालाच धवलक्रांती असे म्हणतात. डॉक्टर वर्गीस कुरियन यांना धवलक्रांतीचे प्रणेते म्हणतात, हे लक्षात असू द्या. आणि डॉक्टर MS Swaminathan यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात. स्वामीनाथन यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात, तर वर्गीस कुरियन यांना धवल क्रांतीचे प्रणेते म्हणतात. हे लक्षात असू द्या. ह्या दोन महत्त्वाच्या घटना झाल्या. त्यानंतर अणुशक्ती आणि अवकाश संशोधनाच्या क्षेत्रातही भारताने अधिक प्रगती केली. डॉक्टर होमी भाभा जहांगीर होमी भाभा यांनी भारतातील अणुशक्ती कार्यक्रमाचा पाया घातला. होमी भाभा यांनी अणुशक्ती कार्यक्रमाचा पाया घातला. अणुशक्तीचा वापर वीज निर्मिती, औषधे, संरक्षण यासारख्या शांततेच्या कारणासाठी करण्यावर भारताचा भर होता. वीज निर्मिती, औषधे आणि संरक्षण यासारख्या शांततेच्या कारणासाठी अणुशक्तीचा वापर करण्यावर भारताचा भर होता. अवकाश तंत्रज्ञानातही भारताने भरीव कामगिरी केली. 1975मध्ये आर्यभट्ट हा पहिला उपग्रह अवकाशात सोडण्यात आला.
आज भारताकडे एक यशस्वी अवकाश कार्यक्रम असून त्या अंतर्गत अनेक उपग्रह अवकाशात सोडण्यात आले आहेत आणि दूर संचार क्षेत्रातही मोठी प्रगती भारताने केली आहे, हे लक्षात असू द्या. मोठ्या झपाट्याने आणि चांगली प्रगती भारताने केलेली आहे. नुसतंच आर्थिक क्षेत्र सुधारून भारत थांबला नाही, तर देशामध्ये सामाजिक क्षेत्रातही बदल करणे अत्यंत आवश्यक होते. कारण सामाजिक क्षेत्रात अनेक गुंतागुंत होती, महिलांच्या बाबतीत बरेच उदासीनता होती, वंचितांच्या बाबतीत बरेचसे दुर्लक्ष होतं, त्यावरही देशाने लक्ष केंद्रित केलं आणि याच दरम्यानच्या काळात भारताच्या सामाजिक क्षेत्रातही अनेक महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत, करण्यात आले आहेत, हे लक्षात असू द्या. यातील काही बदल हे महिलांच्या सक्षमीकरणाच्या समस्येशी संबंधित आहे. महिलांना सक्षम करण्यासाठी अनेक कायदे करण्यात आले, अनेक सुधारणा करण्यात आल्या आणि त्या कोणकोणत्या करण्यात आल्या त्याही आपण बघणार आहोत. तर काही वंचित घटकांच्या उन्नतीसाठी करण्यात आल्या. यांची समस्या होती वंचित घटकांची, त्यांची उन्नती करणं, त्यांना प्रगतीच्या प्रवाहात आणणं हे महत्त्वाचं होतं. देशातील महिला आणि बालकांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी 1985मध्ये मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या अंतर्गत महिला आणि बाल विकास विभाग निर्माण करण्यात आला. बघा, हा स्वतंत्र विभाग 1985मध्ये सुरू करण्यात आला. तो विभाग म्हणजे महिला आणि बालकल्याण विकास विभाग, हे लक्षात असू द्या. स्त्रियांना सामाजिक न्यायाची हमी मिळावी आणि योजनांच्या कार्यवाहीस मदत व्हावी म्हणून जे कायदे करण्यात आले त्यात हुंडा प्रतिबंध कायदा, कारण हुंडाबळी मोठ्या प्रमाणात होत होते आणि म्हणून हा कायदा करणे गरजेचे होते. त्याचबरोबर महिलांच्या बाबतीत पुरुषांच्या तुलनेने महिला जरी शारीरिक कमजोर असल्या तरीसुद्धा त्यांना समान वेतन देण्यात आलं पाहिजे, हाही कायदा करण्यात आला. आजही आपण जर बघितलं तर शेती उत्पादन करत असताना, शेतामध्ये राबत असताना महिला आणि पुरुष यांच्या वेतनात फरक केला जातो, पण मात्र सरकारी वेतनात फरक नाही, समान वेतन कायदा करण्यात आला. 73व्या आणि 74व्या संविधान दुरुस्तीने स्थानिक शासन संस्थांमध्ये स्त्रियांसाठी राखीव जागा ठेवण्यात आल्या. स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक शासन संस्था ज्या आहेत, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद याच्यामध्ये नगरपालिका, महानगरपालिका यांच्यामध्ये स्त्रियांना राखीव जागा करण्यात आल्या आणि त्यासुद्धा 50% राखीव जागा करण्यात आलेल्या आहेत, हे लक्षात असू द्या.
संविधानकारांना असे वाटले होते की जातीव्यवस्थेमुळे भारतीय समाजातील काही समाज घटकांना सन्मान आणि समान संधीपासून वंचित राहावे लागले. स्त्रियांनंतर वंचित घटकांकडे लक्ष दिलेलं आहे आणि घटनाकारांचं सुद्धा त्याकडे लक्ष होतं आहे, कारण काही समाज घटकांना सन्मान आणि समान संधीपासून वंचित राहावे लागतं हे लक्षात आले होते. या समस्येवर उपाय शोधण्यासाठी 1953मध्ये काकासाहेब कालेलकर आयोग स्थापन करण्यात आला. वंचितांना सन्मान आणि समान संधी देण्यासाठी 1953मध्ये काकासाहेब कालेलकर आयोग स्थापन करण्यात आला. 1978मध्ये BP मंडल यांच्या अध्यक्षतेखाली मागासवर्गीयांच्या समस्येचा विचार करण्यासाठी आणखी एक आयोग नेमण्यात आला. म्हणजे वंचितांच्या उन्नतीसाठी, मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी दोन आयोग नेमण्यात आले, 1953चा आणि 1978चा. 1953चा काकासाहेब कालेलकर आयोग आणि 78चा BP मंडल आयोग नेमण्यात आला. या समस्येचा विचार करण्यासाठी आणखी एक आयोग नेमण्यात आला. विविध सेवा आणि संस्थांमध्ये मागास घटकांना योग्य प्रतिनिधित्व उपलब्ध करून देण्यासाठी आरक्षणाचे धोरण स्वीकारण्यात आले. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या समाज घटकांना उच्चवर्णीयांची भीती, हिंसा आणि दडपशाही यांच्यापासून मुक्त राहून प्रतिष्ठेने आणि आत्मसन्मानाने जगता यावे म्हणून 1989मध्ये शासनाने अत्याचार विरोधी म्हणजेच ॲट्रॉसिटी कायदा संमत केला. हे आपण पाहिलं देशांतर्गत काय काय सुधारणा केल्या, आर्थिक सुधारणा असो, रोजगाराच्या सुधारणा असो, त्याचबरोबर उपग्रहांच्या बाबतीत असो, तसंच महिला सक्षमीकरणासाठी किंवा वंचितांना आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी हे करत असताना भारत जगामध्ये कसा प्रेझेंट झाला हेही आपण आता बघितलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण बघतोय जागतिकीकरण. तर जागतिकीकरण बघत असताना जागतिकीकरणाने अर्थकारण, राजकारण, विज्ञान व तंत्रज्ञान, समाज आणि संस्कृती अशा सर्व क्षेत्रांमध्ये बदल घडवून आणले. जागतिकीकरणामुळे अर्थकारण, राजकारण, विज्ञान व तंत्रज्ञान, समाज आणि संस्कृती या सर्वांमध्ये अनेक बदल घडवून आणले. यातील काही बदलांची चर्चा वरील परिच्छेदांमध्ये केली आहे. जे जे बदल घडून आले ते आपण वरती बघितलेले वरच्या परिच्छेदांमध्ये. जागतिक पातळीवरील अनेक क्षेत्रांमध्ये एक महत्त्वाचा देश म्हणून भारत उदयाला आला. त्यामध्ये G20, आणि BRICS यासारख्या आंतरराष्ट्रीय संघटनांचा एक महत्त्वपूर्ण सदस्य आपला देश झालेला आहे. तर G 20 20 देशांची ही संघटना आहे. तर BRICS ही जी संघटना आहे ही ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका अशा या 5 देशांची मिळून ही BRICS संघटना आहे. आणि या संघटनेमुळे काय काय आर्थिक लाभ या देशांना झाला ते आपण यातून बघणार आहोत. तर दूरसंचार आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील एक महत्त्वाची क्रांती भारताने अनुभवली. ही पण एक क्रांती लक्षात असू द्या, धवल क्रांती, हरित क्रांती बरोबरच ही पण एक क्रांती भारताने अनुभवली. तसेच भ्रमणध्वनी, भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल, मोबाईल इंटरनेट याला म्हणतात आंतरजाल सेवा. उपग्रहावर आधारित दूरसंचार सेवा संपूर्ण भारतभर पसरल्या आहेत. राजकीय क्षेत्रातही एक स्थिर लोकशाही कशी यशस्वीरित्या कार्य करत आहे हे भारताने जगाला दाखवून दिले आहे. जगातला सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून भारताचा गौरव केला जातो आणि ती कशी यशस्वी झाली आहे हे सगळं जग बघतंय. याचा परिणाम म्हणून भारतीय लोकांच्या, विशेषतः युवकांच्या जीवनशैलीत खूप बदल झाला आहे. या गोष्टीमुळे झपाट्याने बदल झाला हेही लक्षात घेतलं पाहिजे. हे बदल त्याच्या आहारविषयक सवयी, पोशाख, भाषा, समजुती यातून दिसतात. तर अशा प्रकारचे बदल देशात झाले. आता आपण थोडक्यात बघूया. जसं आपण BRICS बद्दल बघितलं तर ही G 20 याबद्दल थोडक्यात माहिती मी सांगतो तुम्हाला. तर आंतरराष्ट्रीय आर्थिक सहकार्यासाठी व महत्त्वाच्या जागतिक आर्थिक समस्या सोडवण्याच्या उद्देशाने सप्टेंबर 1999मध्ये जगातील प्रगत राष्ट्रांनी एकत्र येऊन G 20 ही महत्त्वाकांक्षी आर्थिक संघटना स्थापन केली. जागतिक आर्थिक स्थैर्य निर्माण करणे, सभासद राष्ट्रांच्या शाश्वत विकासवृद्धीवर भर देणे, आर्थिक सुसूत्रीकरण करण्यासाठी कमीत कमी धोके पत्करून भविष्यात उद्भवणाऱ्या आर्थिक समस्यांना प्रतिबंध करणे, सभासद राष्ट्रांच्या आर्थिक व्यवस्थेचे आधुनिकीकरण करणे ही या संघटनेची उद्दिष्टे आहेत, हे लक्षात घ्या. यासाठी ही G20 ही संघटना स्थापन झाली. तर अशा प्रकारे आपण हे प्रकरण अभ्यासलं आहे. पुढच्या प्रकरणात आपण भारतापुढील काही अंतर्गत आव्हानं जे आहेत त्यांचा अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी हा स्वाध्याय सोडवत असताना तुम्ही काळजी घ्यायची की जे दोन भागात आपण या प्रकरणाच्या क्लिप्स बनवलेल्या आहेत त्या तुम्ही काळजीपूर्वक बघा. बघता नाही आल्या तर नुसत्या ऐका, तरीसुद्धा या प्रकरणाचा अभ्यास, या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सहजगत्या समजतील आणि ती लक्षातही राहतील. तर त्या दृष्टीने तुम्ही या क्लिप काळजीपूर्वक ऐका आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आपण इथे थांबूया. धन्यवाद.